माझ्या SRTच्या शेतकरी मित्रांनो, नमस्कार आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. शुभेच्छा कशासाठी की आता गेल्या 2-3 वर्षामध्ये SRTची जी चळवळ आहे ही चळवळीने आता चांगला वेग धरलेला आहे. जिकडे तिकडे तुम्ही मंडळी स्वतः आनंदी होताना तुम्ही अनुभवत आहात. प्रचंड आनंद मिळण्याची अनुभूती तुम्हाला मिळतीये. आता या वर्षामध्ये आपण एक असं ध्येय धरूया की आपण प्रत्येकजण किमान नवीन 10 शेतकरी अशा ह्या आनंदाला भेटू शकतील, तो आनंद त्यांना पण कसा मिळेल याच्यासाठी SRT म्हणजे काय, SRT कसं वापरायचं, SRT हे तत्व, हे तंत्र, हे टूल, हे अवजार कसं वापरायचं हे आपण नक्की ठरवूया की या वर्षाचं ध्येय SRTच्या मार्गाने जाऊन नवीन 10 शेतकरी कुटुंब मी आनंदी करीन, हे आपण सगळ्यांनी मिळून आता ध्येय धरूया आणि त्याच्यासाठी काम करूया. ह्या वर्षाच्या शेवटी तुमचा आनंद 10 पटीने आणखीन वाढणार आहे. तेव्हा अशा प्रकारे याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.